महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आणि अकोले विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचं कुलदैवत आई कळसुबाईच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, लीन होण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी, आशीर्वादासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. महाराष्ट्रभर नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या धूमधडाक्यामध्ये, उत्साहामध्ये आपण साजरा होताना आपण सर्वजण पाहतोय. महाराष्ट्रातल्या अनेक मोठमोठ्या मंदिरांमध्ये या नवरात्र उत्सवामध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्या सर्वांना बघायला मिळते. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर समजलं जाणारं आणि आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांचं कुलदैवत समजलं जाणारं आई कळसुबाईच्या या मंदिरामध्ये देखील सुद्धा नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. कालपासून महाराष्ट्रभर हा नवरात्र उत्सव सुरू झालाय. आज दुसरा दिवस आहे. तब्बल नऊ दिवस हा नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. बारी गा गावातील ग्रामस्थ, कळसुबाई माता ट्रस्ट, बारी गावातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य आणि गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी गडावर गेली नऊ दिवस हा नवरात्र उत्सवाचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्या अनुषंगाने हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. आज दुसरा दिवस आहे. या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्हाला आपल्या कळसुबाई मातेची आरती, दर्शन, वेगवेगळे धार्मिक पूजा करण्याचा योग या ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी जुळून आला. खरं तर ही आमच्या सर्वांसाठी एक नशिबाची आणि अभिमानाची बाब आहे. त्याबद्दल या सर्व ग्रामस्थांचा आम्ही मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं तर राज्यभर हा नवरात्र उत्सव संपन्न होत असताना, साजरा होत असताना आपली श्रद्धा आपल्या कुलदैवतापाशी आहे. हजारो भाविक भक्त या गडावर येत आहे, दर्शन घेऊन जात आहे आणि म्हणून गेली अनेक वर्षांपासून आपण या तालुक्यामध्ये बघत आलेलो आहे की आपण सर्वजण या तालुक्यातल्या मायबाप जनतेच्या सुखदुःखामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी होऊन एक चांगल्या प्रकारचं काम या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष आपण सर्वजण करतोय. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या दिवसांचा सामना आपल्याला करायचा आहे. आई कळसुबाईच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांना एक चांगल्या प्रकारचे दिवस या निमित्ताने येणार आहे. आणि म्हणून तो प्रवास करत असताना आई कळसुबाईचे आशीर्वाद घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या चरणी लीन होण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलोय. सकाळी आमच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या हस्ते या ठिकाणी या कळसुबाई मातेची आरती करण्याचा योग या निमित्तानं आला. आणि म्हणून आमची सर्वांची भावना आहे, आम्ही सर्वजण या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की भविष्य काळामध्ये दोन तीन महिन्या महिन्यानंतर या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या निवडणुकांना आपण सर्वजण सामोरे जातोय आणि म्हणून या मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला सर्वांना मिळो अशा प्रकारचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या कुलदैवाच्या दर्शनासाठी या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून आपण जर पाहत असाल तर इकडं फोपसंडी पासून तर हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगड पासून तर पांजरे, भंडारदरा आणि कळसुबाईचं ठिकाण बारी हा सगळा सह्याद्रीचा पट्टा आपला पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. हजारो भाविक भक्त, हजारो पर्यटक या सगळ्या भागामध्ये येत असतात आणि म्हणून एक पर्यटनची पंढरी म्हणून आपण सर्वजण आपल्या भागाला या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून या भागामध्ये आपल्या या भागातील युवकांना, तरुणांना रोजगार मिळावा म्हणून एक चांगल्या प्रकारचा स्कोप या निमित्ताने या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून बारी असेल, कळसुबाई असेल, भंडारदरा असेल, पांजरे असेल, हरिश्चंद्रगड असेल किंवा फोपसंडी असेल, या भागांमध्ये आपल्या मुलांना एक हॉटेल व्यवसायाच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारची संधी आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासन आदिवासी विभाग विकास विभाग असेल, आदिवासी शबरी महामंडळ असेल, आदिवासी विकास महामंडळ असेल, अशा वेगवेगळ्या विभागांकडून एक कर्ज स्वरूपामध्ये एक हॉटेल व्यवसायासाठी एक चांगल्या प्रकारचा अनुदान, चांगल्या प्रकारचा निधी महाराष्ट्र शासन या ठिकाणी देतंय. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की या भागातल्या मुलांसाठी एक चांगल्या प्रकारचे मोठमोठे हॉटेल उभे राहतील या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर या भागातील अनेक मुलांना टपऱ्या टुपऱ्या नाही तर चांगल्या दर्जाचे हॉटेल उभे करता येतील, जेणेकरून त्याच्या माध्यमातून त्यांना दोन रुपये मिळवता येतील, अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही भविष्य काळामध्ये करणार आहे. आणि म्हणून हा एक चांगल्या प्रकारचा स्कोप आहे. बाहेरून जे काही पर्यटन लोक येतात त्यांच्या माध्यमातून आपल्या मुलांना सक्षम करता येईल आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण त्या निमित्ताने प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून या सर्व गावा गावकऱ्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो की या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं त्या दुसऱ्या दिवसाचा दुसऱ्या माळीचा मान आरती करण्याचा योग आपल्या सर्वांच्या माध्यमातून जुळून आला. तुमचं सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. तुम्ही जी काही संधी आम्हाला या निमित्तानं उपलब्ध करून दिलेली आहे त्या संधीचं सोनं आम्ही भविष्य काळामध्ये नक्की करू. आम्ही तुमच्यावर कायम एक वेगळ्या विश्वासाने आम्ही तुमच्यावर राहू अशा प्रकारचा आशीर्वाद या निमित्तानं देतो. आपल्या सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा सदिच्छा देतो. भविष्यामध्ये कळसुबाई शिखर असेल, भंडारदरा परिसर असेल, हरिश्चंद्र परिसर असेल, सांदणदरी असेल, साम्राद असेल, या सर्व पर्यटन स्थळांचा एक चांगल्या प्रकारचा विकास होऊन आपल्या मुलांना एक चांगल्या प्रकारचे व्यवसाय उभे करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या निमित्तानं आपल्या सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या मनापासून मी शुभेच्छा देतो. बारी गावचे उपसरपंच आमचे मित्र, या भागातील युवा नेते गणेश भाऊ खाडे असतील, ग्रामपंचायतचे सरपंच, बाकी अनेक मंडळी, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आरती, वेगवेगळे पूजा अर्चा करण्याचा मान या निमित्तानं उपलब्ध झाला, त्याबद्दल त्यांचं देखील सुद्धा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.